त्यांचं लिगली असं महाजन म्हणतात, मग लिगली असताना त्यांनी गाडी डायरेक्ट पाठीमागून तोडण्याचा का प्रयत्न केला?
का ठोकली? हा.
का ठोकली पत्र्याला? त्यांनी समोरूनच यायला पाहिजे होतं. जसं आम्ही लिगली आहोत, आम्ही आमच्या डॉक्युमेंट्स थ्रू समोरून आतमध्ये आलेलो आहोत, तर त्यांनी पण समोरूनच यायला पाहिजे होतं, ते जर ओरिजिनल असतील तर. पण त्यांचं हे सगळं फेक आहे. त्यांना ताबा घेऊन इथे राहायचं होतं आणि त्या ताब्याला आम्ही विरोध करत आम्ही आमच्या जागेमध्ये शिरकाव केलेला आहे.
लिगलीच बोलायला आले.
माझ्या प्लॉटमध्ये आहात तुम्ही.
मी लिगल, तुम्ही कोण ठरवणार आहे?
माझ्या प्लॉटमध्ये आहात आता तुम्ही.
कोर्टाने अजून निकाल दिलेला नाही प्लॉट कोणाचा आहे.
कागदपत्रांसहित माझ्या प्लॉटमध्ये उभी आहे
जर ह्यांचा प्लॉट असता तर इंजंक्शनचा दावा ह्यांच्या साईडनी झाला असता, माझ्या साईडनी झाला नसता Saheb.
with legal document, with legal document.
काय कसला ऑर्डर आहे तुमच्याकडे? काय ऑर्डर आहे?
इंजंक्शनच्या ऑर्डर मध्ये case is dismiss along with the suit.
कोणी फाईल केली?
कोणी फाईल केली? दाखवा ना, ते कागद दाखव ना.
ते कागद दाखवा आम्हाला.
कापरेंनी आमच्या अगेन्स्ट मध्ये केली.
दाखवा, ओपन करा.
ते आम्हाला.
एक सेकंड, दाखवते मी.
पार्टी कोण आहे बघा. मुनीर गणी शेख आहे का त्यात? मला दाखवा.
दाखवा, दाखवा, दाखवा.
सर, कापरे दाखवणार ना, मी दाखवायलाच बसलेली आहे.
दाखवा, उघडा आता फाईल उघडा. हा, दाखवा दाखवा.
कारण मुनीर गनी शेख हा कुठेच फेरफारला नाहीये.
मी लिगलच बोलतेय सर. मुनीर गनी शेखचा इथं कुठे उल्लेखच नाहीये सर.
मॅडम,
मुनीर गनी शेख हा
ह्यांचे जे
दुसरे बोगस पेपर आणून
फेरफारला नाहीये.
डॉक्युमेंट्स आहेत ते कशाला, मी कशाला बोगस?
इथं घुसल्यात या. मी हेच सांगतोय, मीडियालाही रिक्वेस्ट करतोय.
माझा सात एक सेकंड,
जसे यांनी
त्यांनी हा ताबा ठेवलेला आहे.
थांबा थांबा.
तो माणूस सुद्धा हयात नाही, तर त्याच्या
जसे ससून रुग्णालयात यांनी रक्त बदललं ना, तसं इथं पेपर बदललेले त्यांनी.
एक सेकंड, काय संबंध?
त्यांचा काही
कोर्टाची ऑर्डर मी आता ई कोर्ट्स ऍप आहे आमचा, त्याच्यावरती स्कॅन करून दाखवते. हे कोणी नाही आहेत माझ्यावरती अलिगेशन
दाखवा
मॅडम, तुमच्याकडे
करणारे.
दाखवा.
पेपर आहेत ना, तुम्ही फक्त पेपर दाखवा आम्हाला थोडस.
पहिली तर गोष्ट, एक सेकंड, हे माझा जजमेंट 2019.
हा हा
हो, हे जरा घ्या.
पार्टी कोण कोण आहे बघा. मुनीर गणी शेख आहे का त्यात?
सुरेश निवृत्ती कापरे. मुनीर गुनीचा कुठे संबंधच नाहीये.
जर मुनीर गनी शेखची जागाच नसेल तर तो कसाही
मुनीर गुनी कसं काय
मग नाही आहे
तिथे पार्टी
पार्टी होईल?
ना, म्हणून तर सांगतोय मी मुनीर गणी शेख आहे.
मुनीर गुनी होईल कसं काय पार्टी?
तुमचा संबंधच नाही ना.
ह्याच्यामध्ये हिस्सा नंबर, सर्वे नंबर काय गरज नाही साहेब.
मी मुनीर गणी शेख. हे दुसरे पेपर इथं दाखवत आहेत. निवृत्ती कापराचा प्लॉट बाजूला आहे, बोर्ड आहे, तुम्ही जाऊन बघू शकता.
मी लिगली आता प्रूफ करते, मी लिगली प्रूफ करते.
तुम्हाला फसवताय उघड उघड.
एक मिनिट, तुम्ही कोण आहे बोलणार आहे?
लिगली प्रूव्ह करायचं, बोर्ड घातलाय म्हणून काय रेटून खोटं बोलायचं?
हे कोण आहेत? हे कोण आहेत? कशाला रेटून खोटं बोलू मी? रेटून खोटं कशाला बोलू मी? आता ह्या घडीला तुम्हाला ई कोर्ट्स ऍप मध्ये same case, same survey number, हाच गट क्रमांक मी तुम्हाला आत्ता प्रूफ करू शकते. ह्यांच्याकडे आहे का प्रूफ करायला?
करा ना, करा, मला दाखवा ना माझी केस हरलेली.
काय काय नाहीये ह्यांच्याकडे प्रूफ करायला, काहीच नाहीये हे.
माझी केस हरले, मुनीरची केस हरलेली मला दाखवा.
आणि दुसरी गोष्ट, ह्यांच्याकडनं ना आजपर्यंत एकही कोर्टाचा निकाल नाही लागलेला. हे फक्त पैसे देऊन काम करू शकतात, दुसरं काही नाही करू शकत. ह्यांच्याकडे जर एवढंच होतं ना तर ह्यांनी कधीच काम करायला पाहिजे होतं 1982 सालीच, ना की आत्ता. हे माझ्यावरती अलिगेशन करणारे पहिले तर कोणीच नाहीयेत. मी लिगली काम करायला आले, मी लिगली गोष्टी करते. हे मला सांगणारे कोणी नाही तुम्ही इलिगली काम करताय. आणि हे कोण ठरवणार की हा प्लॉट त्यांचा आहे? माझ्याकडे जसे डॉक्युमेंट्स आहेत तसे यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत का? एकही डॉक्युमेंट नाही. तुम्ही आता त्यांना दाखवायला सांगा माझ्यासमोर, मी लगेच लिगली बोलते. ह्यांनी पॉवर ऑफ अटर्नी वरनं पॉवर ऑफ अटर्नी केली आहे. पहिले तर ती गोष्ट पॉवर ऑफ अटर्नी होतच नाही.
डायरेक्ट पेपर येतो, एकच फाईल आणा मला.
नाही, जी आता गाडीने प्रवेश
पॉवर ऑफ अटर्नी होतच नाही एका पॉवर ऑफ अटर्नी वरनं दुसऱ्याला. मुनीर गनी शेख कधीच गेलेला आहे, मेलेला आहे. त्याची पॉवर ऑफ अटर्नी हे कसे काय आता व्हॅलिड करतायत, यूज करतायत?
हा प्रकार काय? आता कारनी आता दरवाजावर
एक्झिक्यूट होत नाही ती गोष्ट.
आमच्या लेडीजला ह्यांना आणि ह्यांना धक्काबुक्की झाली आता.
हा,
कोणी कोणी काय कुणाला कुठं लागलं दाखवा.
लेडीजला पण लागले आता.
कोण लेडीज आहे ते? माझ्या घरात चोर घुसला, मी चोरांना बाहेर काढणार.
ऐका ना, हे आमच्या घरात घुसलेले आहेत.
माझा हक्क आहे तो. माझ्या घरात चोर घुसला, मी चोरांना बाहेर काढणार.
हे कोणी नाही डिसाईड करणार आहे. पहिली तर गोष्ट
मारे.
किसने, किसको मारे?
मेरे को लात मारे और धक्का भी.
कहाँ कहाँ पे, किधर?
उधर गेट पर, हम गेट
गेट पे वहाँ से लोग भागे आए और लात मारे हम लोग को.
हे कोण आहेत?
वो जो ब्लू शर्ट पहने थे वो.
वो दो जन हैं इनके में है.
दुसरी गोष्ट, एक महत्वाचा मुद्दा, हे बोलतात ह्यांच्या अर्जावरती हे नाही झालेलं. माझे स्वतःचे अर्ज डीसीपी ऑफिसला आणि सीपी ऑफिसला पेंडिंग आहेत. त्याचं उत्तर काय? एक सेकंड, एक सेकंड, मी बोलते ना आता, एक सेकंड. दुसरी गोष्ट, 13 मेचा हे विषय घेतात. 13 मे ला इथं ह्यांनी पोलिसावरती हल्ला केला, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे.
अरे.
त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे. ह्यांनी अख्खं हे ते पोलीस स्टेशन जे बोलतात ना पैसे देऊन, ह्यांनी पैसे देऊन मॅनेज केलेले. माझे डायरेक्ट अलिगेशन आहेत. हे डायरेक्ट फोन लावतात पोलिसांना, म्हणतात की अभी साहब क्या करू ताबे के इथे. पोलीस तिकडनं म्हणतात की हा तुम टेन्शन मत लो, हम देखते. आठ पोलीस कधी ताब्याला येतात का सर? मला उत्तर द्या तुम्ही. हा, हे जे मला एवढे तोऱ्यात बोलले माझ्या पक्षकारावरती, यांनी जे अलिगेशन केले ते अत्यंत तद्दंत खोटा आणि बनावट पद्धतीचे. कोंढवा पोलीस स्टेशन, 112ला त्या दिवशी आम्ही स्वतः कितीतरी वेळा फोन केला, पोलीस 2 तासाने येतात जागेवरती. हा, हे आहे का गोष्टी? हा कायद्यासाठी आपण लढा लढतोय का? आज तो माणूस एवढा मोठा असून त्याच्यावरती अन्याय होतोय, सर्वसामान्य माणसांचं काय होत असेल?
तुमचा आवाज आम्ही लोकांपर्यंत
हा, हे माझ्यावरती अलिगेशन करणारे कोणी नाही. पहिली तर गोष्ट, ह्यांच्यावरती काय अलिगेशन करायचे ना मलाही माहिती आहेत कायद्याने. मी काय कुठली इलिगल गोष्ट केलेली नाही. मी आजही त्याच गोष्टीवरती आहे. माझा डॉक्युमेंटरी एव्हिडन्स एवढा स्ट्रॉंग आहे, आजपर्यंत ह्यांच्या तर्फे कोर्टाने एकही निकाल नाही दिलेला. का नाही दिला बरं निकाल? तुमच्या एवढे तुम्ही पुरावे स्ट्रॉंग आहे म्हणतात ना, एक निकाल दाखवा मला कोर्टाचा की तुम्ही स्टे ऑर्डर आणली प्रॉपर्टीवरती किंवा तुम्ही 1982 पासून आतापर्यंत 7/12 पलटी केला. 7/12 पलटी करणं एवढं सोपं काम नाही साहेब. प्रशासन, सरकार चालवतंय गोष्टी.